Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
माढा मतदारसंघ हा नेहमीच चर्चेचा विषय ठरला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे काही दिवसापूर्वी माढा लोकसभा निवडणुकीच्या तयारीत असल्याच्या चर्चा सुरू होत्या. आता मात्र पुन्हा एकदा राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. जिल्ह्यात धनगर मतदारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे महादेव जानकर यांची उमेदवारी महायुतीच्या उमेदवाराला धोक्याची घंटा ठरू शकते. महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपाबाबत अजूनही स्पष्टता नसताना राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केल्याने राजकीय समीकरण बदलणार आहेत. राज्यातील राष्ट्रीय समाज पक्षाचे एकमेव आमदार रत्नाकर गुट्टे हे परभणी जिल्ह्यातील गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. राज्यातील धनगर समाजाचे प्रतिनिधित्व करणारा पक्ष म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाकडे बघितले जाते. परभणी जिल्ह्यात धनगर समाजाचे प्राबल्य असून अंदाजे तीन लाख मतदार आहेत. त्यामुळे महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे. बीड येथील ओबीसी मेळाव्यात त्यांनी तसंच जाहीर केलं आहे. धनगर समाज व त्याच सोबत ओबीसी मतदार यांची सांगड घालून निवडणुकीचे मैदान मारण्याचा महादेव जानकर यांचा संकल्प दिसून येत आहे. परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मतदारसंघात नेहमीच शिवसेना शिवसेनेचा उमेदवार निवडून येतो. विद्यमान खासदार संजय जाधव यांची ही तिसरी टर्म आहे. शिवसेनेतील फुटीनंतर जाधव यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे महाविकास आघाडीचे तेच उमेदवार असतील हे जवळपास निश्चित समजलं जातं. तर परभणीच्या जागेसाठी भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यामध्ये जोरदार रस्सीखेच चालू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने परभणीच्या जागेसाठी प्रतिष्ठा पणाला लावली आहे. त्यातच महादेव जानकर यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारीची तयारी चालू केली आहे.
जानकर यांची उमेदवारी महायुतीचे गणित बिघडवू शकते. धनगर समाज व ओबीसी मतदार ही भारतीय जनता पक्षाची पारंपरिक वोट बँक आहे. महादेव जानकर यांची उमेदवारी याच वोट बँकेवर लक्ष ठेवून आहे. धनगर समाज व ओबीसी मताची विभागणी महायुतीच्या उमेदवारीसाठी अडचणीत ठरू शकते. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उबाठा तसेच काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्ष असल्याने दलित मुस्लिम मतदारांवर महाविकास आघाडीसोबत जमेची बाजू आहे. त्यातच पुन्हा एकदा धनगर व ओबीसी मताची विभागणी महाविकास आघाडीत दुधात साखर घालणारी सार घालणारी असणार आहे. तर महायुतीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता ही जमेची बाजू आहे. मात्र धनगर आणि ओबीसी मते गमावणे पक्षाला परवडणार नाही.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.